उपवासाची शुगर फ्री आंबोळी किंवा तुम्ही त्याला पॅनकेक म्हणू शकता, अगदी इथे इन्स्टंट तयार होते. आंबोळी म्हटल्यावर तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये वेळ जात असेल तर अजिबात नाही. तुम्ही रंग तर बघत असाल आणि बघा जाळी बघा किती सुंदर आलेली आहे आणि दोन्ही बाजूनी बघा रंग अगदी मस्त येतो याला आणि सॉफ्ट ही तयार होते. बघा, गूळ किंवा साखरेचा अजिबात वापर न करता, इनो सोडा न वापरता झटपट होणारे हे पॅनकेक. डायबेटिक्स असणारे अगदी गोड खायला घाबरत असतील तर अजिबात घाबरू नका, पॅनकेक अगदी आरामात खाऊ शकता. हेल्दी आणि टेस्टी हे पॅनकेक तयार होतात. हे पॅनकेक तुम्ही उपवासालाच नाही तर असेही मुलांना चेंज म्हणून टिफिनसाठी पण तयार करू शकता. असे जाळीदार हे पॅनकेक तयार झालेले आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि अर्थात महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळे उपवासाचा मेनू घेऊन आलेलो आहे. आणि उपवासाची गोड आंबोळी म्हणा किंवा तुम्ही पॅनकेक म्हणू शकता, ते आज आपण बनवणार आहोत. केळ्यापासून हा पॅनकेक बनवलेला आहे, अगदी मस्त लागतो. चेंज म्हणून पण ही रेसिपी, म्हणजे ही रेसिपी नॉर्मल खायसाठी मी बरेचदा बनवते, म्हटलं चला याला आपण उपवासामध्ये कन्वर्ट करूया म्हणून ही रेसिपी मी तयार केलेली आणि एक नंबर रेसिपी तयार झालेली आहे, आपण बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि पटकन रेसिपी पाहूया. त्यासाठी आपल्याला 2 चांगली पिकलेली केळी लागणार आहे. याच्यामुळे काय होतं की टेक्स्चर खूप चांगलं येतं त्याला आणि एक सुगंध पण खूप चांगला येतो, गोडवटपणा केळीचा वाढतो. आणि हे जरा जास्त हे अशी दिसत आहेत तुम्हाला, कारण या केळ्याला आणून 2-3 दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे लगेच केळी जी आहे ते रंग असा बदलतो केळाचा. तर केळी ही चांगली केळी आहे. या केळ्याची सालं काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आतून जे आहे ते केळे चांगलंच आहे बघा. आणि याची छोटी छोटी पीस करून आपण या मिक्सरमध्ये हे टाकून घेऊ. त्यानंतर मी इथे 2 वेलची आहे, थोड्याशा त्या बारीक करून घेतल्या खलामध्ये आणि ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता इथे मी हे 5 खजूर घेऊन घेतलेले आणि या खजुरामधल्या बिया आपण काढून घेऊ. तुम्ही याच्याऐवजी साखर घेऊ शकता, गूळ घेऊ शकता, कारण मला गूळ साखर आज टाकायची नव्हती, खजूर घालून करायचे होते. म्हणजे हे आपले पॅनकेक आहे ना, ते अगदी ज्यांना डायबेटिक्स वगैरे पण असेल ना तेही खाऊ शकता. तर इथे मी 5 घेतलेले आहे, तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि याचे ना आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, म्हणजे ते लवकर बारीक होतील.
आणि हे खजुराचे तुकडे पण आपण या मिक्सरमध्ये टाकून घेऊ. तुम्ही याच्याऐवजी गूळ घेऊ शकता, 3 टेबलस्पून गूळ घेऊ शकता किंवा 3 टेबलस्पून साखर पण घेऊ शकता. तुम्ही इथे गोडाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. याला जे आहे आपल्याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं, अगदी सॉफ्ट स्मूथ फिरवून घ्यायचं. आपलं हे फिरवून झालेलं आहे, आपण चेक करूया. तुम्ही बघू शकता छान असं मस्त हे सॉफ्ट झालेलं आहे, अगदी बघा एकजीव झालेलं आहे सगळं. त्यानंतर इथे मी भगर किंवा वरई त्याचं हे पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कप आणि अर्धा कप आहे, तुम्ही घरची कुठलीही वाटी त्याच्यासाठी घेऊ शकता. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला बारीक लागणार आहे. म्हणजे मी काय केलं, थोडीशी हलकीशी भाजून घेत असते वरई, म्हणजे त्याचं पीठ चांगलं होते. एक मॉइश्चर त्याच्यातलं काढल्यानंतर वरईचं पीठ तयार केल्यानंतर ते पीठ चाळून घ्यायचं बारीक चाळणीने, जी आपण पीठ चाळायची जी चाळणी असते ना त्याने, आणि ते पीठ आपल्याला वापरायचं आहे. आता हे संपूर्ण पीठ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून ते सहत टाकून घेतलेलं आणि आपण हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. आपलं हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे, आपण चेक करूया. आपल्याला जे आहे याची थोडी फ्लोई कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, पण तुम्ही बघू शकता फ्लोई याची कन्सिस्टन्सी नाही झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं आता दूध घालून घेऊया. तुम्ही म्हणाल दूध पहिले का नाही टाकलं, तर नाही, पहिले दूध नाही घालायचं, कारण हे थोडंसं चांगलं एकजीव होऊ द्यायचं आणि नंतरच मग दूध घालायचं. या स्टेपनी केलं ना आपण तर अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट आपले हे तयार होतात. आणि मी इथे पाव कप दूध घेतलेलं आहे, म्हणजे हा अर्धा कप आहे मेजरिंग कपाचा, त्याचं अर्ध मी घेतलेलं आहे, म्हणजे हे पाव कप दूध आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं, नंतर ते दूध वापरायचं. तर याच्यामधलं मी अर्धच दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आणि आपण आता हे परत फिरवून घेऊ. आणि मला वाटलं तर मी ते दूध नंतर टाकेल, एक कन्सिस्टन्सी ती मेंटेन करण्यासाठी. आपण परत चेक करूया, कारण काय होतं ना, बरेचदा केळी जी आपण घेतली ना, केळीचा आकार जो आहे तो छोटा मोठा असू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला दूध अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली आता कन्सिस्टन्सी जी आहे ते आपलं इझिली असं पडते आहे आणि 1 टेबलस्पून दूध जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण हे एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. म्हणून इथे दूध जे आहे ते एका वेळेस नाही टाकून घ्यायचं, थोडं थोडं टाकून नंतर फिरवायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपलं इथे हे सारण तयार झालेलं आहे. आजूबाजूला चिटकलेलं सगळं सारण काढून घ्यायचं मिक्सरच्या भांड्याला. आणि तुम्ही बघू शकता अगदी चिमटीभर सेंदे मीठ टाकून घेते. ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला शेंदे मीठ खात नसाल किंवा कुठलंही मीठ खात नसाल तर टाकू नका, किंवा तुम्ही नॉर्मल मीठही टाकू शकता. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याला आपण फक्त 5 मिनिट असंच झाकण ठेवून देऊया आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर करूया. इथे आपल्या सारणाला 5 मिनिट रेस्ट देऊन झालेला आहे, आपण चेक करूया.
सो बघू शकता आपलं सारण. आपण जे थोडंसं मी दूध ठेवलं होतं ना, 1 टेबलस्पून आपलं दूध शिल्लक राहिलं होतं ना, ते दूध मी याच्यामध्ये टाकून घेते. काय होते की त्याच्यामध्ये आपण जे भगरचं पीठ आहे ना, त्यांनी थोडंसं दूध ॲब्सॉर्ब करून घेतलेलं, त्याच्यामुळे मी हे राहिलेलं 1 टेबलस्पून दूध याच्यामध्ये टाकून घेतलं. म्हणजे टोटल इथे आपण टोटल पाव कप दुधाचा वापर केलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आपलं हे सारण अगदी तयार आहे आणि आपण आता पॅनकेक तयार करायला घेऊ. तुमच्याकडे जो तवा असेल ना अवेलेबल, तो तवा तुम्ही घेऊ शकता. कोटिंगवाला असेल तर चांगलंच आहे. आणि आपण गॅस ऑन करून दिलेला आहे. तर तव्याला जे आहे ते पहिले गरम होऊ द्यायचं, खूप असं कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं. मीडियम फ्लेमवरतीच तव्याला गरम करून घेते. गोडाचा पदार्थ आहे म्हणून तूप टाकून घेते. तर अगदी थोडं 3-4 थेंब तूप टाकलंय, खूप जास्त तूप पण घालायचं नाही. आपण हे सगळीकडे पसरवून घेऊया तूप. टिश्यू पेपरच्या साहाय्याने मी पसरवून घेते. त्याला अर्धा मिनिट एकाच डायरेक्शननी फक्त आपण फेटून घेऊ पॅनकेक तयार करायच्या आधी. आता तवा जो आहे तो गरम झालेला आहे आणि इथे गॅसची फ्लेम आता अगदी स्लिमवर करून द्यायची. आणि हे आपण तयार करून घेतलेलं सारण जे आहे ते तव्याच्या मध्यभागी टाकून घ्यायचं. या चमच्याने फक्त चमचाभरच मी सारण टाकून घेते, कारण पॅनकेक जे आहे ते छोटे छोटेच आहे. मध्यभागी अगदी थोडा चमचा जो आहे तो असा फिरवून घ्यायचा. सगळीकडे जे आहे या पॅनकेकची थिकनेस सारखी व्हायला पाहिजे, म्हणून मध्यभागी आपण फक्त थोडासा हा चमचा फिरवून घेतो आहे. बघा या पॅनकेकचा हलकासा रंग चेंज झालेला आहे वरचा, म्हणजे थोडासा ड्रायनेस आलेला आहे. तर अशा स्टेजला तो आपल्याला दुसऱ्या बाजूने करून घ्यायचा. तर पहिल्यांदा थोडासा तो मोकळा करायचा सगळ्या बाजूने, म्हणजे तो व्यवस्थित निघतो. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे तो मोकळा होतो आहे. आणि अगदी सारण आपलं सॉफ्ट असतं ना, त्याच्यामुळे थोडंसं सावकाशपणे त्याला पलटी मारायचं. आता बघा मी या सराट्यावरती घेऊन घेतलं आणि आपण याला दुसऱ्या बाजूनी करून घेऊ. बघू शकता मस्त रंग आलेला आहे, अगदी जाळी पण छान आलेली आहे त्याच्यावरती. बघा आता या बाजूनी पण आपण त्याला होऊ देऊ, पटकन होतो तो दुसऱ्या बाजूनी. बघूया आपण दुसऱ्या बाजूनी पण अगदी सहज तो सरकला जातो आहे. आणि बघा दुसऱ्या पण बाजूनी छान तयार झालेला आहे. पॅनकेकला शिजायला ना अगदी 1 मिनिट पण लागत नाही, इतक्या पटकन हे तयार होतात आणि खायला मात्र एक नंबर लागतं. तुम्ही बघू शकता. आणि आपण आता असेच सगळे पॅनकेक तयार करून घेऊया.
आणि हे सगळे ना तुमच्याकडे जर लाकडाची अशी जाळी वगैरे असेल ना त्याच्यावर ठेवून द्यायची, म्हणजे काय होतं की त्याला घाम सुटत नाही आणि असे छान ते थंड होतात लवकर. आंबोळी अगदी हेल्दी, टेस्टी आणि गोडाची असल्यामुळे तुम्ही अशीही येता जाता मस्त खाऊ शकता. सो या महाशिवरात्रीला तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि आवडली तर अर्थात जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.